आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्राच्या धारणी उपजिल्हा रुग्णालयात पोटदुखीच्या कारणाने दाखल झालेल्या महिलेच्या पोटातून तब्बल एक हजार एकशे तीस ग्राम वजनी गोळा निघाला असून धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चमूद्वारे करण्यात आलेल्या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर संपूर्ण मेळघाट क्षेत्रात आश्चर्य व्यक्त केल्या जात आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी मुख्यालयापासून पंधरा किलोमीटर अंतरावरील लावादा गावातील निवासी कमला रामदास कासदेकर वय वर्ष पंचेचाळीस या महिलेच्या पोटातून या महिलेच्या पोटात दुखत असल्यामुळे तिने गेल्या गुरुवारी धारणी उपजिल्हा रुग्णालयात गाठले. धारणी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयाराम जावरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कमला कासदेकर हिची सोनोग्राफी करण्यात आली, ज्यामध्ये तिच्या पोटात गोळा असल्याचे निदर्शनात आले. महिलेच्या पोटात गोळा असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर धारणी उपजिल्हा रुग्णालयातील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर संजू ठाकरे, स्त्रीरोगतज्ञ doctor Preeti Shendre, doctor Tuse, doctor Jamkar यांच्या चमूने महिलेवर यशस्वी शस्त्रक्रिया करून पोटातील गोळा बाहेर काढला. गोळा बाहेर काढल्यानंतर वजन केले असता गोळ्याचे वजन तब्बल अकराशे तीस ग्रॅम एवढे भरले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयाराम जावरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेच्या पोटातून निघालेल्या अकराशे तीस ग्रॅमचा गोळा हा धारणी उपजिल्हा रुग्णालयातील सर्वात जास्त वजनी गोळा आहे, जो यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आलेला आहे. सदर शस्त्रक्रियेकरिता धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय चमूला O T supervisor Ramkrishna Shinde, brother Dhanraj Akhade, तर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतील डॉक्टर शैलेश जिराफे, सुपरवायझर सुशील तिवारी, राहुल तिवारी यांनी मोलाचे सहकार्य केले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयाराम जावरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेच्या पोटातून निघालेल्या गोळ्याला उत्तरीय तपासणीकरिता पाठविले जात असून सध्या परिस्थितीमध्ये कमला कासदेकरची परिस्थिती सुखरूप आहे. धारणी उपजिल्हा रुग्णालयात झालेल्या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर धारणी उपजिल्हा रुग्णालय तसेच वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.